महाराष्ट्र 24 तास न्यूज, हाक तुमची साथ आमची.
नमस्कार, मी रोहित जाधव, महाराष्ट्र 24 तास न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघाचा बँक ऑफ महाराष्ट्रला बोंबठोक आंदोलनाचा इशारा. जयसिंगपूर येथे दिनांक 30/1/2024 रोजी राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघाच्या वतीने बँक ऑफ महाराष्ट्रच्या शाखा अधिकारी यांना संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आले. संघटनेकडे नागरिकांच्या तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. बँकेत केंद्र व राज्य शासनाने राबवलेल्या एकही योजना अंमलात आलेली दिसून येत नाही. नागरिकांना कर्जासाठीची चेकलिस्ट देऊन पिटाळलं जातं. कागदपत्रांची त्रुटी काढून कर्ज उपलब्ध करण्यास मज्जाव केला जातोय. फक्त गलेलठ्ठ पगार घेऊन पाट्या टाकण्यात येतात. संघटनेकडून कर्ज न दिलेले लोकांचे पुरावे देण्यात आले. राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघाचे राज्याध्यक्ष प्राध्यापक GS Satpute sir यांनी बँक अधिकारी यांना चांगलेच धारेवर धरून प्रश्नांची सरबत्तीच केली आणि संघटनेकडून ठणकावून सांगण्यात आलं आहे की जोपर्यंत या अर्जदार यांना कर्ज मंजूर होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील आणि कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी बँक ऑफ महाराष्ट्रचे शाखा अधिकारी यांना तात्काळ निलंबित करण्याची मागणी राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघाने केली आहे. तसेच बँकेत ATM centre 24 तास सुरू ठेवण्याची देखील मागणी केली आहे. जर 8 दिवसात संघटनेच्या मागण्या मान्य न झाल्यास बँक ऑफ महाराष्ट्रच्या कार्यालयासमोर सोमवार दिनांक 5/2/2024 रोजी बोंबठोक आंदोलन व निदर्शने करण्याचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी निवेदन देताना संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सहदेव हिप्परकर, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष सचिन कांबळे, शिरोळ तालुका अध्यक्ष रोहित जाधव इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते.